आता वसई विरारमध्ये RMCचे सिमेंटचे रस्ते करण्याचे प्रस्तावित आहे आणि लवकरच ते रस्ते होतील.
राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचा शुक्रवारी विरार येथे प्रशासकीय अधिकाऱ्यांविना जनता दरबार घेण्यात आला. हा जनसंवाद म्हणून उल्लेख केलेल्या जनता दरबारात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याने वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी हा दरबार शक्ती प्रदर्शन करणारा ठरला असल्याचे दिसून आले. पालकमंत्री गणेश नाईक यांनी शुक्रवारी सकाळी नालासोपारा आचोले येथील प्रस्तावित मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येणाऱ्या जागेची पाहणी केली. नाट्यगृहाची पाहणी व सुविधा वृद्धीबाबत मार्गदर्शन केले. तसेच पाणथळ विकास क्षेत्र जागेची सविस्तर पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. त्यानंतर विरार पश्चिमेकडील एका सभागृहात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलं होतं. मात्र जनता दरबार प्रशासकीय अधिकाऱ्यांविना सुरू झाल्याने समस्या व तक्रारी घेऊन आलेल्या नागरिकांचे प्रश्न तात्काळ मार्गी न लागल्याने नागरिकांमध्ये नाराजी दिसून आली. आचारसंहितेमुळे अधिकारी उपस्थित राहू शकले नाहीत असे सांगून प्राप्त झालेल्या सर्व तक्रारी व समस्याबाबत सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन पुढे होणाऱ्या जनता दरबारात सर्व समस्या सोडविल्या जातील असे पालकमंत्री गणेश नाईक यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलं.
खरं म्हणजे आचारसंहिता लागल्या कारणानं शासकीय अधिकाऱ्यांच्या शिवाय हा जनता दरबार झाला, परंतु लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्या काही रस्त्यांच्या विषयी आहेत, काही ठिकाणी पाणी पुरवठा नीट होत नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलल्यानंतर राजन नाईक आणि स्नेहा दुबे या दोघांनी सुद्धा प्रयत्न केला, भविष्यकाळामध्ये वसई विरारसाठी मुबलक पाणी मिळेल अशा प्रकारची आम्ही यंत्रणा राबवलेली आहे. आता रस्ते खराब आहेत, तर पूर्वीची गाड्यांची टन 10 टन 12-15 टनापर्यंत असायचे, आता गाड्या 100-100 टनाच्या झाल्या. जुने रस्तेसुद्धा नादुरुस्त झाले. आता वसई विरारमध्ये RMCचे सिमेंटचे रस्ते करण्याचे प्रस्तावित आहे आणि लवकरच ते रस्ते होतील. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वसई परिसरात रोड ओव्हरब्रिज आणि रेल्वे ओव्हरब्रिज ROB अशा प्रकारचं जाळं MMRDच्याकडून तयार केलं जाणार आहे. या ठिकाणी मधल्या काळामध्ये काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर गेले आहेत, काही ठिकाणी गार्डनची दुरुस्ती आहे, काही ठिकाणी मैदानी दुरुस्ती, याच्याकरता जिल्हा नियोजन विभागातून काही फंड्स डायव्हर्ट करायला मी सांगितलं आणि ते लवकर होतील. आणि आता पाऊस तर आता एक 10 दिवसापूर्वी थांबलेला, ही कामं पण निश्चितपणे होतील. आता आज सकाळी आम्ही व्हिजिट केले ज्या ठिकाणी हॉस्पिटल बांधते त्या ठिकाणी, त्याच्यानंतर आम्ही गेलो नाट्यगृहामध्ये, त्याच्यानंतर गेलो आम्ही वॉटर बॉडी ज्याला आपण साठवण तलाव, होल्डिंग पॉन्ड, त्या ठिकाणी गेलो. स्पोर्ट्स ग्राउंडच्या ठिकाणी आम्ही ऑब्झर्वेशन केलं आणि लवकरात लवकर ह्या सर्व गोष्टीला अंजाम देऊन जनतेच्या सेवेमध्ये ह्या गोष्टी आणल्या जातील असा मी विश्वास व्यक्त करतो.
आज किती लोकांनी आपल्यासमोर समस्या मांडलेल्या आहेत आणि यांचं
आज मला वाटतं की 200 ऑफिशियली आणि अनऑफिशियल जवळजवळ 100, 100, 300 लोक, 300 टोकन, म्हणजे काही काही ठिकाणी 8-8, 5-5, 4-4 अशा प्रकारचे लोक पण येऊन गेले. आणि सुरुवातीला थोडा आरडाओरडा होता, कारण जनता दरबाराची संकल्पना इथल्या लोकांना माहीत नाही. जनता दरबारामध्ये पिन ड्रॉप सायलेन्स असतो, म्हणजे मी ज्याला लोकांशी बोलतो किंवा लोक सांगतात ते सगळा आवाज सगळ्या हॉलमध्ये प्रत्येकाला समजते आणि दुसऱ्यांच्या समस्या एकरूप होऊन ऐकाव्यात आणि त्याच्यातून एकरूप होऊन त्याच्यातून प्रश्न सोडवावा अशा प्रकारचे शिरस्थ आहे. आता आज जी निवेदनं घेतल्यात, आता ही निवेदनं या पुढं दरबार होईल, त्या दरबारामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर त्याच्या अगोदर त्यांना हे अवगत केल्या जातं आणि उत्तर देण्याकरता त्यांना आम्ही बोलतो. दुसरी गोष्ट अशी की शासकीय अधिकारी नसले म्हणून का लोकप्रतिनिधी जनतेला भेटू नये असं शास्त्र नाही. आज मी निवेदनं घेतल्या ते प्रोसेस करून, आणि हा डे टू डे याचा प्रश्न आहे. एखाद्या माणसाने जर का हृदयाचं शस्त्रक्रिया करण्यासाठी अर्ज आणला असेल तर ते पत्र आरोग्य विभागाला पाठवणार, म्हणजे जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत त्याचं हृदयाचं ते काय दुखणं आहे ते कधी थांबू शकत नाही. तर ते ऑन the spot urgently व्हायला पाहिजे आणि ते होणारच.